बोला.
सर, आज 10 सप्टेंबर आहे.
हां, बोला ना.
आजचं वातावरण कसं राहील बरं?
आज अकोला, अमरावती, पूर्व विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे आणि जालन्याची जी उत्तर बाजू आहे, भोकरदन, जाफराबादमध्ये त्या आजूबाजूला काही ठिकाणी शितोडे वगैरे पडत राहतील. जळगावचा दक्षिण भाग, अजिंठा लेण्याचा उत्तर भाग आणि अकोल्याच्या पूर्वेकड आणि अमरावतीच्या बऱ्याच भागांमध्ये, विदर्भाच्या पूर्व विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांना वातावरण हे पावसाचं आहे. तर काही मोजक्या ठिकाणी जोरदार देखील सरी आजच्या 10 सप्टेंबरच्या डेटला पडू शकतात.
हां हां.
बोला.
तरी सर, आता पावसाचा खंड आहे का बरं?
पावसाचा खंड आहे, पण एवढाही मोठा खंड नाहीये. 4-5 दिवसाचा खंड आहे तो, म्हणजे 15 पासून स्टार्ट होतोय. तसंही पाहायला गेलं तर बऱ्याच ठिकाणी खंडामध्ये जमा आहे. म्हणजे तो भाग आहे दक्षिण महाराष्ट्राचा, जसं की नाशिक परिसर म्हणूयात, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिवचा पट्टा, यांना म्हणावा असा पाऊस ह्या 4-5 दिवसामध्ये पडला नाहीये.
हां. हां हां.
आता जी लो प्रेशर आहे ती नागपूरमध्ये घोंगावते. नागपूर, भंडारा, गोंदिया भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार आजच्या 10 सप्टेंबरला सुद्धा काही ठिकाणी पडू शकतो.
हां.
बाकीच्या ठिकाणी संततधार ते हलक्या स्वरूपाचा पाऊस त्याही भागामध्ये पडणार आहे.
हां हां.
आणि उद्याची कंडिशन जर बघायला गेलं 11 सप्टेंबरची, तर गरमीची लेवलमध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे उद्याच्या वातावरणामध्ये गरमीची दाहकता अधिक आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर बराचसा भाग, अकोला, अमरावती हा परिसर तर आहेच.
हां.
मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबारचा भाग देखील उष्णतेच्या रडारवरती असल्यामुळे इकडल्या भागांमध्ये उद्या स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस आहे. अकोल्यामध्ये सुद्धा स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस आहे.
हं.
धाराशिव पट्टा आणि बीड पट्ट्यामध्येही स्थानिक वातावरण तयार होऊन उद्याचा पाऊस आहे.
हं.
त्यानंतर नाशिक क्षेत्राचा विचार केला तर नाशिकची दक्षिण बाजू, सिन्नर, सॉरी, इगतपुरी परिसरापर्यंत आणि कोकण किनारपट्टी या परिसरापर्यंत मजल चांगली आहे. अन्यथा मोठा काही कंडिशन या भागामध्ये नाही आहे.
हं. तरी सर, अशी कमेंट होती की पुणे विभागामध्ये कसा राहील पाऊस?
हेच मी आता जे सांगितलं, हा मध्यम स्वरूपाचा आणि स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे. हा सर्वदूर पडत नाहीये.
हां हां.
आपल्या मोठ्या मोठ्या फळ्या निघतात आणि 10-5 10-5 गावं घेईल अशी कॅपॅसिटी आहे.
हां.
आणि लातूर, नांदेडच्या काही भागांना देखील सतत पुढचे 2 दिवस विश्रांती पण पाहायला अशी परिस्थिती इकडे भागामध्ये आहे.
हं, हं.
आणि पूर्व विदर्भातला जो जोर आहे अकोल्याचा वगैरे, यांना 15 पासून ओसरेल आणि 4-5 दिवसासाठी ओसरणार आहे फक्त तो. नंतर पुन्हा 19-20ला परतीचा प्रवास पाऊस सुरू करतोय.
हां हां. तरी सर, आता बऱ्याच शेतकऱ्याचे सोयाबीन काढणे आलेली आहे, उडीद झाली आहे. त्या शेतकऱ्यासाठी काय तुमच्याकडून माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही सांगा थोडी.
आता कसं आहे सर, म्हणायला गेलं तर इतक्याही सोयाबीन काढायला नाही आल्या, तर 15 आणि 20च्या दरम्यान कुठल्याच सोयाबीन अजून व्यवस्थित काढायला नाही आलेल्या आहेत. त्यांच्यासाठी एक विनंती असेल, कारण की एकदा परतीच्या पावसाचा आणि जर आल्याच असेल काढायला ह्या 15-16 पर्यंत, तर 20 तारखेच्या अगोदर त्या काढून व्यवस्थित स्थापना होत असेल तर करून घेऊ शकता.
हां.
विशेष म्हणजे विदर्भाचा आणि मराठवाड्याच्या भागासाठी हा अंदाज असेल आणि खानदेशासाठी सुद्धा असेल, कारण की दक्षिण महाराष्ट्राला अजूनही 22 पर्यंत एवढा मोठा पाऊस नाहीये.
आणि 20 पर्यंत ह्या शेतकऱ्यांनी जो विदर्भाचा भाग आहे, मराठवाड्याचा पूर्वेकडील भाग असेल किंवा विदर्भ लगतचा भाग असेल आणि खानदेश पण याच्यामध्ये येतोय, त्या शेतकऱ्यांनी 20 तारखेच्या अगोदर कामं उरकून घ्यायची आहे. आणि जर सोयाबीन काढायलाच नाही आली तर गाडी पण करायची नाही आहे, कारण की जो 21-22 तारखेला पाऊस सुरू होतोय तो पाऊस चक्क 5 ते 6 दिवसच आहे, त्यानंतर पुन्हा गॅप घेणार आहे.
हां.
असं की गॅप मोठा नाही आहे, असाच 7-8 दिवसाचा गॅप मिळेल त्यांना सुद्धा, पण त्या गॅपमध्ये बरेचसे कामं उरकता येईल आणि त्याच वेळेस शेतकऱ्यांच्या सोयाबीन काढता येईल.
हां.
आता त्या गॅपबद्दल सांगायचं म्हटलं तर 21 तारखेला आलेला पाऊस हा 5-6 दिवस मजल मारेल आणि जर 26 पर्यंत जर टिकला तर 27, 28, 29, 30 हे 4 दिवस आणि पुढचे 4 दिवस म्हणजे 6, 5, 6 ऑक्टोबरपर्यंत हा पावसाचा गॅप मिळणार आहे.
हां.
मान्य आहे काही ठिकाणी हा गॅप जास्त प्रमाणात मिळणार नाही, त्याची पूर्वकल्पना आपण तुमच्या चॅनलच्या मार्फत किंवा आपल्या तोडकर हवामान अंदाज.com किंवा लाईव्ह या यूट्यूब चॅनलच्या मार्फत देखील देण्याचा प्रयत्न करू, काही काळजी करू नका.
हां.
पण ह्या गॅपमध्ये सोयाबीन आलेले नाहीत काढायला अजून बऱ्याच शेतकऱ्यांचे, त्या पुढच्या गॅपमध्ये येणार आहेत, तर त्या संधीचं सोनं करावं अशी इच्छा आहे. आणि ह्या परतीचा पावसाचा हा 5-6 दिवसाचा जो रडार बनलेला आहे 20, 21, 22 याचा जो प्रभाव आहे, त्याचा जो रेड अलर्ट पण बनणार आहे तो भाग म्हणजे नांदेड, हिंगोली, यवतमाळ, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळचा भाग तर आहेच, हिंगणघाट, वर्धा पण परिसर याच्यामध्ये जास्त प्रमाणात येतोय.
हां.
आणि हा झाला पूर्व विदर्भ आणि पूर्व महाराष्ट्राचा विषय. तर मध्य महाराष्ट्र किंवा पश्चिम विदर्भ म्हणजे अकोला, अमरावतीचा सॉरी बुलढाण्याचा जो भाग आहे यांना सुद्धा हा अलर्ट जास्त प्रमाणात राहील. 22ला किंवा 23ला हा जोर जास्त असेल, 2 दिवसासाठी जास्त राहील, नंतर पुन्हा कमी होईल. त्यामुळे हा जोर कमी झाल्याच्या नंतर कामे करायला सुरुवात करायची. 4-5 ते 7 दिवसाची संधी मिळाल्याच्या नंतर या संधीमध्ये 6-7 दिवसामध्ये बरेचसे कामे आटपतात, पण कुठल्याही शेतकऱ्यांनी त्या काळामध्ये गंजी नदीच्या पात्राजवळ किंवा उघडी ठेवू नये अशी एक विनंती असेल. आणि त्याची पूर्वकल्पना सुद्धा आपण 20ला पण देऊयात, 18ला पण देऊयात, 4-5 दिवसांनी जरी विचारलं तर हा त्यांना आपण देऊयात, काय अडचण नाही.
तरी सर आमच्या मालगाव धरण आहे, ते भरू शकते का बरं आता या पावसामध्ये?
आता कसं आहे सर, 2 प्लस पॉईंट आहेत. मी तुमच्या धरणाची 20 तारीख दिली होती, अजून 20 तारीख बाकी आहे आणि धरणाची टक्केवारीनुसार ती तारखेप्रमाणे त्या टक्केवारी भरणार सुद्धा आहे.
हां.
एक 40 ते 50% ते पूर्ण क्षमतेने भरेल, 50-60 वरही जाण्याची शक्यता आहे. त्याचं मेन कारण आहे, आता एक म्हणतात सर पाऊसच नाही आमच्याकडे आणि भरेल कसं, त्याचा मेन प्लस पॉईंट असा आहे, जायकवाडीमध्ये आवक जवळपास 100% येऊन ठेपली आहे. त्यामुळे जायकवाडीचं हे खालच्या पात्रामध्ये सोडत असल्यामुळे त्या धरणामध्ये चांगली मोठी आवक देखील येत्या काळामध्ये बनणार आहे.
हां.
त्यामुळे निश्चिंत राहा. आणि परतीचा पाऊस अजून बाकी आहे, तो सुद्धा नाशिक क्षेत्रात चांगला जोर धरणार आहे. त्यामुळे 21-22च्या कालखंडामध्ये 4-5 दिवस मागे पुढे होतात कुठल्याही प्रेडिक्शनमध्ये लॉंग टर्मच्या, तर त्या 24-25 पर्यंत तुमच्या धरणाची पातळी 70 ते 80% वरती जाईल असं शाश्वती आहे. <clears throat>
बरं बरं, चालतंय सर, धन्यवाद.
चालेल.
तुम्ही हवामान.